राज्यातील सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे आजच्या दिवशीचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. गंगाखेड मार्केटमध्ये सोयाबीनला सर्वाधिक 5000 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे बाजारभावामध्ये मोठी वाढ होताना आता त्या ठिकाणी दिसत आहे. गंगाखेड मार्केटसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, चिखली असेल, मेहकर असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर असेल, वर्धा असेल, उमरखेड असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहेत ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. शेतकरी बंधूंनो बघा, पहिली बाजार समिती आहे गंगाखेड. आवक झालेले बघा 300 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4400 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय गंगाखेड मार्केटमध्ये 5000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक झालेले बघा 258 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो चंद्रपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4050 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे एक सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहे. पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली, राहता अहिल्यानगर. कमी आवक झाली आहे फक्त 30 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय 3800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4200 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनमध्ये ओलावा असल्यामुळं बाजारभाव थोडे कमी मिळत आहेत. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक झाली बघा 3489 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय नागपूरमध्ये 3800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4302 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी भोकर. आवक झाली बघा फक्त 63 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3985 रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय 4171 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी शेगाव. आवक झाली बघा 550 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 700 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सोयाबीनला 4111 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी बार्शी सोलापूर. आवक झाली बघा 150 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय त्या ठिकाणी 3650 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर रक्कम पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी बुलढाणा. आवक झाली बघा 332 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3400 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय बुलढाणामध्ये 4200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी सिंदखेड राजा. आवक झाली बघा 1434 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय 3800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सिंदखेड राजा बाजार समितीमध्ये 4200 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो पहा, यानंतरची बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी उमरखेड. आवक झाली बघा 370 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3900 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 4200 रुपये प्रति क्विंटल.